आज आपण चमचमीत अशी काळ्या वाटाण्याची उसळ कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी रात्रभर भिजवलेले काळे वाटाणे घेतलेत, कुकरमध्ये घ्यायचे, त्यामध्ये पाणी आणि मीठ घालायचे, कुकरचं झाकण लावून चार पाच शिट्ट्या करून घ्यायच्या. तोपर्यंत आपल्याला यासाठी लागणारं वाटण तयार करायचे. थोड्या तेलामध्ये एक उभा चिरलेला कांदा चांगला भाजून घ्यायचा, त्यामध्ये आलं लसूण ओलं नारळ घालून पुन्हा भाजायचे आणि याचं वाटण तयार करायचे. आता फोडणीसाठी कढईमध्ये तेल घ्यायचं आणि यामध्ये आपल्याला मसाला घालायचा आहे. तर इथे मी वापरते सिम्पली स्वादिष्ट यूट्यूब चॅनल, तुम्हाला माहितीच आहे भारतीताई म्हात्रे यांचं. त्यांचा स्पेशल आगरी मसाला खूप टेस्टी आहे. सेलम हळद आहे, गरम मसाला आहे, सगळे मसाले खूप टेस्टी आहेत, प्रिझर्वेटिव्ह फ्री आहेत आणि हा मसाला घातला की दुसरा काहीही घालायची गरज पडत नाही, एवढा टेस्टी आहे. जर तुम्हाला हा मसाला ऑर्डर करायचा असेल तर लिंक कॅप्शनमध्ये देते. आता हा मसाला घालायचा, थोडी हळद आणि कोथिंबीर घालून कमी फ्लेमवरती हा मसाला अगदी मिनिटभर आपल्याला तेलात परतून घ्यायचा. तयार केलेलं वाटण घालून परतून घ्यायचं. शिजवून घेतलेले वाटाणे घालायचे आणि याला मिक्स करून घ्यायचे. शिजवलेले वाटाणे थोडे आपल्याला तसेच ठेवायचे. आता हे असं छान परतून झाले की यामध्ये गरम पाणी घालायचे. दोन चमचे वाटाणे मी मिक्सरमधून काढून घेतले, ते घालायचे, म्हणजे याला थिकनेस छान येतो. चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं, कोथिंबीर घालायची आणि यावरती झाकण ठेवून आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता खाण्यासाठी एकदम मस्त आणि तेवढीच टेस्टी अशी आपली काळ्या वाटाण्याची उसळ तयार आहे.